हॅलो, नमस्ते. मी मंदा, अंगण चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत वजन आणि उंची या ब बद्दलचे विशेष जे निर्देश असतात ना, ते कसे लागू केले जातात याविषयीची थोडक्यात माहिती. चला तर यासाठी मी तुम्हाला पहिला हे दाखवते, गेल्या महिन्याचा मंथली प्रोग्रेस रिपोर्ट दाखवते. हे बघा, दोन मार्च दोन हजार चोवीसचा. त्यामध्ये मी वजन उंची घेतलेली होती मुलांची. हे आता तुम्ही म्हणत असाल हा कॉलम आता ग्रो ग्रोथ मॉनिटरिंगमध्ये आपण बघणार आहोत, म्हणजे आपण जी वजन उंची बघ भरतो ते का महत्त्वाचं आहे आणि क वजन उंची कशी डिसाईड होते हे बघा. हं, आता हे बघा, इथं दो चार प्रकार दिलेत वरती आणि चार प्रकार दिलेत खाली. आणि इथं वरती लिहिले किती मोजमाप केली आणि किती टोटल होती. आता इथला पहिला हा काय आहे, सेवर सेव्हरली स्टंटेड. लक्षात आलं तुमच्या? सेव्हरली स्टंटेड म्हणजे वजन स्वरूपानं उंची कमी असणे किंवा वजनापेक्षा त्याची त्या वयानुसार त्याची उंची कमी असणे, बरोबर. आणि इथं हे दुसरं आहे नाही, दुसरं मॉडरेटली मॉडरेटली स्टंटेड म्हणजे मध्यम स्वरूपानं उंची कमी असणं. ओबीज म्हणजे जाड असणं आणि ओव्हरवेट म्हणजे त्यापेक्षा जास्त वजन असणं, म्हणजे वयाच्या पेक्षा पण जास्ती, उं उंचीपेक्षा पण जास्ती हे असणं. लक्षात आलं? Severely stunted, moderately stunted, obese आणि ओव्हरवेट हे आपण प्रत्येक मुलांची जर का प्रोफाईल चेक करत गेलो तर तुमच्या लक्षात येईल की त्या रखान्यामध्ये त्यांची ती प्रोफाईल आलेली असते किंवा हे नावं त्यांच्या पुढं आलेली असतात. मग ती नावं अशी का येतात याच्याविषयीची आज आपण माहिती पाहणार आहोत. आणि आता त्याच्या खाली आहे ते severely over underweight, severely underweight म्हणजे झालं आणि हे उंचीपेक्षा वजन कमी असणे किंवा वय वयानुसार व वजन कमी असणे किंवा वजन उंचीनुसार कमी असणे. हे गंभीर स्वरूपानं कमी वजन असणे, हे मध्यम स्वरूपानं कमी वजन असणे. आणि सॅम मॅम आपल्याला सर्वांना माहिती आहे, स वजन उंचीनुसार कमी अधिक वजन असणे, बरोबर. आता हे कसं आलं आणि का येतं आणि कशासाठी येतं हे आपण आज पाहणार आहोत. चला तर आपण जाऊया मुलांच्या प्रोफाईलमध्ये. आता आपण बेनिफिशरीजमध्ये गेलो की डायरेक्ट आपण वजन उंची कुठून भरतो की डॅशबोर्डला जाऊन इथून भरतो, डॅशबोर्डमधून, बरोबर.
इथून ज्या वेळेला इथून वजन उंची भरली जाते, तुमच्या लक्षात येईल, इथून उंची वजन उंची भरली जाते त्यावेळेला हे जे आपण मागं जे बघितलं severely stunted, moderately stunted, obese, overweight किंवा सेव्हरली अंडरवेट किंवा मॉनिटरी अंडरवेट किंवा सॅम मॅम हे दाखवलं जात नाही. आपण डायरेक्ट आणि उंची भरत जातो. लक्षात येते का बघा. हे असं म्हणजे प्रत्येकाची नुसती वजन उंची वजन उंची अशी प्रत्येक मुलाची भरत जातो, पण ती कोणत्या ह्याच्यात मो आलेत हे कळत नाही. त्यामुळं हिथं वजन उंची भरली तर आपल्याला लक्षात येणार नाही ती कोणत्या ग्राफमध्ये आल्यात, म्हणजे ती सेव्हरली स्टंटेड आहेत किंवा मॉनिटरी स्टंटेड आहेत किंवा सेव्हरली अंडरवेट आहेत किंवा मॉनिटरी अंडरवेट आहेत. लक्षात आलं? मग त्यासाठी आपण ह्या महिन्यात आपण असं करूया की डायरेक्ट आपण इथून वजन न उंची न भरता बेनिफिशरीजमध्ये जाऊया. बेनिफिशरीजमध्ये गेल्यावर आपल्याला जी मुलांची हे येते, लिस्ट येते, त्या मुलांच्या लिस्टमध्ये जाऊन आपण त्यांची वजन उंची भरायचा प्रयत्न करूया. आणि ज्या त्या वेळेला त्या त्या मुलांची प्रोफाईल अगदी व्यवस्थित चेक केली जाते. कारण का तो मूल कशात आलं बाबा, हा खरंच ते असं अंडरवेट आहे का किंवा ओबीज आहे का किंवा ओव्हरवेट आहे का, हे तुमच्या लक्षात येत जाईल. म्हणजे एखाद्या मुलाला जर का वजन उंची चुकीची पडली तर तुमच्या लक्षात येईल की बाबा हे नाही आहे आणि हे वजन उंची माझी चुकीची पडली, तर तुम्ही ते ह्या एक ते पाच तारखेच्या आत तुम्ही ते दुरुस्त करू शकता किंवा ह्या महिन्यात संपूर्ण महिनाभरात कधीही तुम्ही ते दुरुस्त करू शकता. लक्षात आलं तुमच्या? आता इथं मी गेलो, बरोबर. आता ही किती मगाशी हे दाखवलीत की चौदा मुलं हे होतीत, अंडरवेट होते. मग ती मुलं कशी आलीत किंवा त्यांची प्रोफाईल, आता मी ह्या मुलाची प्रोफाईल भरली, कोणाची बाबा, कार्तिकची प्रोफाईल भरली, तर त्याच्या ह्याला सगळ्याला असं नॉर्मल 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 आले. लक्षात आलं? वेस्ट, स्टंटेड किंवा अंडरवेट आहे का, तर नाही आहे, म्हणजे तो सगळ्या ह्याच्यात चांगला आहे. लक्षात आलं? जर का तुमची हे जर का वेगवेगळे येत असेल तर तुमची वजन उंची घेण्यात किंवा वजन उंची करण्यात किंवा वजन उंचीचे स्वरूप मांडण्यात आपण चुकतोय हे लक्षात ठेवा आणि ते दुरुस्त करा. म्हणजे तुमची खूप मुलं ओबीजमध्ये किंवा खूप मुलं मॉडरेटली स्टं मॉडरेटली स्टंटेडमध्ये किंवा सेव्हरली स्टंटेडमध्ये म्हणजे गंभीर वजन उंची कमी असल्यामध्ये जाणार नाहीत. त्यामुळं ही गोष्ट तुम्ही अवश्य लक्षात ठेवा आणि करा, म्हणजे तुमच्या लक्षात येत जाईल. आता ह्या मुलाची मी प्रोफाईल उघडली तर तो कसा आहे, सगळ्या गोष्टीत नॉर्मल आहे. लक्षात आलं? अशी आणि आपण हे कसं करतो, स म्हणजे वजन उंची घेतोच. आता ह्याची वजन उंची घेतली मी प गेल्या महिन्यात, अजून भरले नाही मी, पण आता ह्याची वजन उंची तुम्ही बघितलं असं तर इथं लक्षात येते बघा, वेस्टेड, स्टंटेड किंवा अंडरवेट. आता इथं आलं का सेव्हरली अन सेव्हरली स्टंटेड किंवा अंडर वेस्ट, हं लक्षात आलं. म्हणजे तो उंचीनं पण कमी आहे आणि वजनानं पण कमी आहे. मग तो कशात आला? ह्या हा मॅममध्ये आला, कारण तो उंचीनुसार आणि वजनानुसार कमी ह्याच्यात आहे. लक्षात आलं? असं हे प्रत्येकाचं, जर का तुमची मुलं अशी नसतील, शक्यतो मुलं ही नॉर्मलच रेंजला असतात, आपण घालताना कमी जास्त वजन घातल्यामुळं त्यांचे ते हे बदलतं, प्रोफाईल बदलतं, म्हणजे जास्ती ओबीज येतात किंवा जास्ती अंडरवेट, स्टंटेड किंवा हे येतात. आता हे बघा, हे सगळं त्याचं नॉर्मल आहे पण उंचीनं कमी दाखवलं आहे, त्यामुळं तो मॉडर मॉडरेटली म्हणजे मध्यम स्वरूपानं तिची उंची कमी आहे असं दाखवलं. लक्षात आलं तुमच्या? अशी प्रत्येक मुलाची प्रोफाईल तुमच्या लक्षात येत जाईल की बाबा आपण चेक केले तर हां हे मुलं इथं आले तर त्याला ते खरंच आहे का, प्रत्यक्षात आहे का, तर नाही आहे. उंची भरली तर ते आज भरलेली वजन उंची, थोडक्यात म्हणजे आज भरलेली वजन उंची पूर्ण महिनाभर ती नॉर्मलला राहील असं नसते, मधल्या पिरियडमध्ये ते वजन उंची चेंज पण करू शकते. लक्षात घ्या, जर का पॉईंटवर काटावर एखाद्या तर पंधरा दिवसानंतर ते आपोआप सॅममध्ये किंवा मॅममध्ये यायला चालू होईल. त्यामुळं हे पंधरा दिवसानंतर सुद्धा तुम्ही चेक करणं तितकंच गरजेचं आहे. आणि चेक करताना ह्याचे हे गोल आहेत ना, लक्षात ठेवा, हे गोल हे गोल बघत चला. काय ज्या वेळेला हे ब गोल चेंज व्हायला आले त्यावेळेला लक्षात येते की बाबा तिची वजन उंचीत काहीतरी डिफरन्स व्हायला आला आहे किंवा त्याच्या वजन उंचीत काहीतरी फरक पडायला आला आहे. त्यामुळं तुम्ही ते बघत चला आणि हे करत चला. लक्षात आलं? आज मी आता ह्यांची वजन उंची भरली तर ह्यात मला माझी बरीच मुलं आता तुम्ही म मगाशी बघितलं, आता हे ह्याचं स्ट्रक्चर बदललं आहे बघा. आज मी बदललो त्याची वजन उंची, काय मॅममध्ये आले, पण ते प्रत्यक्षात आहे का बा तर नाही आहे. पण ते कसं दाखवले, स्टंटेड आहे का तर नाही आहे, पण अंडरवेट आहे. वजनामुळं हे मॅममध्ये आलं आहे. लक्षात आलं का? वजनामुळं त्याचं वजन उंची क चांगली आहे पण वजन कमी आहे, त्यामुळे हे मॅममध्ये आलं. पण हे जरी आपल्या डॅशबोर्डला जरी नाही दाखवलं तरी मॅडमांच्या डॅशबोर्डला नक्की दाखवलं जातं. त्यामुळं तुम्ही भरताना वजन उंची व्यवस्थित विचार करून भरत चला. लक्षात आलं का तुमच्या? मी काय मला काय सांगायचं आहे मुद्दा हा तुमच्या थोडक्यात लक्षात आलं का? बरं नसेल तर परत व्हिडिओ बघा, परत तुम्ही हे करा की ॲनालिसिस करा की काय म्हणतात मॅडम, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल.
ओके. ह्याचा गोल बघितला असता काही कसा वेगळा आहे, येलो झाला आहे. आपण हे असं सोडून देतो की बाबा जाऊ दे, काय होत नाही. किंवा आता हे तर बघा नावेत, हेचं पण नावीचं पण कसं झालं आहे बघा, हं, चेंज झाले ज्या वेळेला बघा, हं, म्हणजे तो कशात आला, सॅममध्ये आला. खरंच आला काय तर नाही आला तो, पण माझ्या वजन उंचीचे प्रमाण कसं आहे, हे लहान मुलं आहे, ज्यावेळेला त्याची वजन उंची घेतली जाते त्यावेळेला त्यांच्या बऱ्याच हालचाली असतात आणि त्या हालचाल करताना काही वेळेला ते रडत असतं किंवा काही वेळेला वजन उंची व्यवस्थित करून घेतात तर काही वेळेला करून घेत नाहीत, कशी इकडं तिकडं हे होतं. त्यामुळं ते वजन उंचीत थोडाफार पर फरक पडला की इथं आपल्या ह्याला पण फरक पडतो. त्यामुळं लक्ष देत चला. जरी ह्यात आलं तर दुसऱ्या दिवशी आपण ते अपडेट करू शकतो. जर का खरोखर मूल नसेल सॅम मॅमच्या यादीत तर तुम्ही हे परत बघत चला आणि अपडेट मारत चला. काय झालं किंवा कारणं काय आहे त्याच्या पाठीमागची. आणि तुम्ही जर का हे असं भरत चलाल नाही तर तुमच्या लक्षात येईल की बाबा हां आता हे बघा इथं सांगितलं लगेच ते सॅम ह्याला पाठवा. मग असं काय आहे का, आजारी बिजारी आहे का बाळ, तर नाही आहे ना, त्यामुळं ते तसं येणार नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.